लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे जीवा भेटलेला असतो विक्रमच्या मित्राला. तर आता त्याला चार्जर हवं असतं, ते चार्जर आता इथे भास्कर काकांनी त्याला दिलेलं असतं. तेव्हा भास्कर काका म्हणतात की खरंच आमच्या मैत्रीमध्ये खूप दुरावा आलेला आहे आणि माझी मुलगी शनाया हिला पार्थबरोबर लग्न करायचं होतं आणि या सगळ्यामध्ये आमची मैत्री तुटली. असं तर काही झालं नाही. पार्थचं लग्न नियतीने काव्याबरोबर झालं आणि तुझं लग्न नंदिनीसोबत झालं. पण आता मात्र या सगळ्याचं गिल्ट माझ्या मनात कायम आहे. अरे आणि आमची मैत्री असं कसं बोलू मी विक्रमबरोबर आणि कोणत्या तोंडाने बोलू, असं मला आता खूप गिल्ट फील होत आहे रे जीवा. तेव्हा काका सगळं जीवाला सांगत असतात. आता शनया मोहन व्हायचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आता सगळं चाललं आहे, पण आमची मैत्री तुटली रे. आणि मग हे सगळ्याचा पश्चाताप आता भास्कर काकांना होत असतो. तेव्हा भास्कर काका म्हणतात की आता मी विक्रमबरोबर बोलून हा सगळा प्रश्न सोडवायचा म्हणतो. तेव्हा मात्र जीवा म्हणतो की काका, तुम्ही बाबांबरोबर एकदा बोला आणि मग बोललं की सगळे प्रश्न तुमचे सुटतील. तेव्हा आता इथे भास्कर काका म्हणतात की जाऊ दे बाकीचं, पण जीवा तुझं काय चाललं आहे? तेव्हा जीवा म्हणतो की माझं आता काम सुरू आहे, प्रेझेंटेशन सुरू आहे आणि मी एक प्रोजेक्ट बनवलेला आहे आणि आता त्याचंच कामाचं चाललं आहे. तेव्हा मात्र भास्कर काका म्हणतात, अरे मग तू तर आमच्या कंपनीमध्ये तुझं प्रेझेंटेशन सादर करू शकतो. पण मग जीवा म्हणतो की काका म्हणतात की चालेल, पण जीवा म्हणतो की मी लगेच देऊ का काका तुम्हाला माझं प्रेझेंटेशन? तेव्हा मात्र जीवा खूपच उत्सुक असतो. काका म्हणतात की नाही, माझ्या ऑफिसमध्ये यायचं, सगळ्या स्टाफसमोर तुझं प्रेझेंटेशन द्यायचं, जर त्यांना सगळ्यांना आवडलं तर तुला फंडिंग लगेच भेटेल. असं आता काकांनी त्याच्याच कंपनीमध्ये आता जीवाला संधी दिलेली आहे. जीवा म्हणतो, काका मी असं खूप प्रयत्न करेन आणि मी प्रेझेंटेशन देईल तुमच्या कंपनीमध्ये. खरंच thank you काका, तुमचे मनापासून मी खरंच खूप आभार मानतो आहे. तेव्हा आता ते काका म्हणतात की ठीक आहे, तू उद्या तू लगेचच माझ्या कंपनीत येऊ शकतो आणि तुझं प्रेझेंटेशन देऊ शकतो. जर तुझं प्रेझेंटेशन आवडलं तर तुला फंडिंग लगेच मिळेल. इथे काव्या म्हणते की पार्थ, तुम्ही इथे कशाला आलात? मी अभ्यास करत आहे, तेव्हा आता मला डिस्टर्ब करू नका. तेव्हा आता इथे पार्थ म्हणतो की नाही, मला तुमच्याबरोबर बोलायचं आहे. नक्की आई आणि तुमच्यामध्ये काहीतरी सुरू आहे आणि ते काय आहे ना ते मला जाणून घ्यायचं आहे काव्या तुमच्याकडून. असं काय झालं आहे नक्की सांगा, तुम्हाला काही त्रास आहे का? तेव्हा आता इथे काव्या म्हणते की सगळं पार्थला सांगून टाकू का, सांगून मोकळं होऊ का? पार्थ मला समजून घेतील. जे आता काव्या म्हणते, पार्थ तुम्हाला पाहिजे तसं काहीच नाही हो, काय सांगू मी तुम्हाला. तेव्हा पार्थ म्हणतो की खरंच खाली मला आई जे बोलली ना त्या आईच्या बोलण्यातून मला काहीतरी असं वाटत आहे की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवतात, आई पण माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. इथे काव्या म्हणते की असं काही नाही आहे आणि मला खूप महत्त्वाचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथून जा. असं माझ्या लाईफमध्ये आणि काहीच झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगू. तेव्हा पार्थ अजिबात ते काव्यावर विश्वास ठेवत नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की असं नक्की काहीतरी आहे जेणेकरून तुम्ही माझ्या नजरेला नजर देऊन बोला बरे, सांगा मला काय आहे. तेव्हा काव्या म्हणते, अरे देवा, आता मी तुम्हाला असं काय सांगू, असं काहीच नाही आहे सांगण्यासारखं. तेव्हा आता काव्याला प्रश्नच पडलेला असतो, पार्थला काय सांगू. तेव्हा आता मात्र पार्थ इथे काव्याचा हात धरतो आणि काव्याला म्हणतो, जे काही आहे ना काव्या, खरोखर मी तुम्हाला समजून घेईल, जे काही आहे ते माझ्या सांगा तुम्ही मला. तेव्हा आता जीवाला प्रेझेंटेशन देऊन जीवा आलेला असतो. जीवा नंदिनी नंदिनी हाक मारत इतका जोरात पळत येतो, कारण की त्याला असं होतं की नंदिनीला केव्हा ही गोष्ट सांगेल. आता जीवा आलेला आहे. इथे पार्थने काव्याचा हात धरून इथे काव्याला प्रश्न विचारत आहे की काव्या, खरंच तुम्ही माझ्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही सांगू शकाल का, असं काहीच घडलेलं नाही आहे. तेव्हा इथे काव्याला वाटत असतं की सगळं काही पार्थला सांगून मोकळं व्हावं, पार्थ मला समजून घेतील आणि काकूला पण समजून सांगतील, खरंच सांगू का, असं आता काव्या मनात विचार करत असते. तेव्हा पार्थ म्हणतो की जे काही आहे ना काव्या, ते सांगून टाका तुम्ही मला. आता इथे काव्या म्हणते की मला खूप अभ्यास आहे आणि अभ्यासासाठी मी हे सगळं करत आहे. आता मात्र तितक्यात तर आता मानिनी तेथे येते. मानिनी म्हणते, मानिनीला बघून दोघीही दचकतात. आता एकमेकांचा हात सोडून देतात आणि इकडे नंदिनी असते रूममध्ये. तेव्हा म्हणते की काय झालं जीवा काय. तेव्हा आता नंदिनी म्हणते, मिळालं का तुमचं, झालं का प्रेझेंटेशन. आता जोरात दोघंजणं एकमेकांना मिठी मारतात आणि मग जीवा म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालेले आहे, आज मला प्रेझेंटेशन दिलं आहे आणि मला संधी मिळाली आहे. नंदिनी, मला खूप मोठं व्हायचं आहे, खूप काम करायचं आहे आणि नाव कमवायचं आहे, तेव्हा मला तुझी सोबत हवी आहे. तर नंदिनी म्हणते, बायको म्हणून मी तुमच्यासोबत नेहमी राहील. जीवा म्हणतो, बायको म्हणून नाही, बायको म्हणून आणि माझ्या मागे नाही, माझ्याबरोबर नाही, माझ्यासोबत हवी आहेस नंदिनी तू मला. आणि दोघेही एकमेकांना मिठी मारून त्यांचं सेलिब्रेशन करत असतात, व्यक्त करत असतात. कारण की जीवाला खूपच असा आनंद झालेला असतो की कारण की पहिल्यांदाच त्याला त्याच्या कामामध्ये इथे यश मिळालेलं असतं. नंदिनी म्हणते, खरंच जीवा, मी नेहमी तुमची बरोबरीने साथ देईल, नेहमी तुमच्याबरोबर राहील. आणि मग इथे दोघांनाही इथे जीवा म्हणतो की खरंच नंदिनी, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, हे सगळं घडून तुझ्यामुळे आलेलं आहे. खरंच तू माझ्या लाईफमध्ये आली म्हणून हे सगळं मी करू शकलो आणि तू मला प्रोत्साहन केलं, तू मला जे सगळं सांगितलं त्याच्यामुळे हे सगळं मी करू शकलो आहे. आणि मग आता दोघांनी एकमेकांना इथे मिठी मारलेली आहे. नंतर त्यांच्या लक्षात येतं, नंदिनीला खूप गिल्ट वाटत असतं की मी खरंच जीवाला मिठी मारली. जीवा म्हणतो, हे एक ॲक्सिडेंट होता नंदिनी, असं काही नाही, मी पण आनंदाच्या भरामध्ये हे सगळं व्यक्त केलं. आता मात्र इथे मानिनी म्हणते, पार तू इथे काय करत आहे, काव्याला खूप अभ्यास आहे आणि तिला खूप अभ्यास आहे, तिला अभ्यास करू दे. पार्थ म्हणतो, आई असं काय झालं आहे? तेव्हा मात्र इथे मानिनी म्हणते, अरे तिने तर स्वतःशी वचन घेतलं आहे आणि तिचं वचन तिला पूर्ण करू दे आणि तिला स्वतःला सिद्ध करायचं आहे, तिला सिद्ध करू दे, तू इथे काय करत आहेस? तेव्हा इथे पार्थ म्हणतो की आई, आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो, तर तू असं कोड्यात टाकून बोलत आहे, त्यामुळे मला असं वाटलं की तुमच्या दोघींमध्ये काहीतरी आहे, म्हणून मी काव्याला विचारायला आलो इकडे. तेव्हा मानिनी म्हणते, काव्याला काय विचारत होता? काव्याकडं असं काय आहे की सांगण्यासारखं काही आहे का काव्या तुझ्याकडे? तिच्याकडं काही सांगण्यासारखं असतं तर तिने सांगितलं असतं ना तुला. तर मात्र इथे मानिनी टोचून काव्याला बोलत असते. पार्थ म्हणतो, असं सांगण्यासारखं म्हणजे असं काय आहे? तेव्हा मानिनी म्हणते, अरे अभ्यास आहे तिला, अभ्यास सोडून तिच्याकडे काय असं असू शकतं जे ती तुला सांगल? आणि तू सारखं सारखं का तिला डिस्टर्ब करत आहे? तिला अभ्यास करू दे, तिने स्वतःला सिद्ध करण्याचं वचन तिने घेतलेलं आहे आणि ती स्वतःला सिद्ध करणार आहे, असं आता ती मानिनी काव्याला बोलत असते. आणि तू चल, तुला माझ्याबरोबर बोलायचं होतं ना, माझ्याविषयी काहीतरी ऐकून घ्यायचं होतं ना, तर आपण खाली जाऊ आणि रूममध्ये जाऊन बोलूया. तेव्हा मी इथे मानिनी म्हणते, काव्या तू चालू दे, तू तुझ्या अभ्यासावर फोकस कर, कारण की तुला अभ्यासासाठी तू इथे आलेली आहे, बाकीच्या गोष्टींमध्ये तू पडू नकोस. आणि मग इथे तेव्हा मानिनी म्हणते, काव्याला अभ्यास सोडून बाहेर कुठे डोकं घालायलाच वेळ तरी आहे का रे पार्थ? ती तर तिच्या अभ्यासात किती गुंतलेली आहे, बाहेर कुणाचं काय चाललं आहे याकडे काही तिचं लक्ष द्यायला तिला वेळ नाही आहे. काव्या धर हे पुस्तक, तू तुझा अभ्यास चालू दे बाई, कारण की तुला स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि तू स्वतःला कधी सिद्ध करते त्याच्यासाठी माझे डोळे त्याकडे लागून बसलेले आहे अगं काव्या. तर काव्याला इथे खूपच वाईट वाटत असतं की मानिनी काकू असं बोलत आहे. तेव्हा आता मात्र पार्थ म्हणतो की आई पार्थ म्हणतो काव्या तुम्ही अभ्यास करा. तेव्हा आता मानिनी येथे काव्याचं पुस्तक घेते आणि काव्याच्या हातामध्ये देते की तू तुझा अभ्यास चालू दे आणि पार्थ बरोबर मला बोलायचं आहे, तर आम्ही जातो आता, आणि तू तुझा असा अभ्यास कर की स्वतःला लवकर सिद्ध कर बाई. आणि मग इथे काव्याच्या हातात मानिनी पुस्तक देते आणि म्हणते तू लाग आता अभ्यासाला. तेव्हा आता मानिनी म्हणते पार्थ चल, तुला बोलायचं होतं ना. आणि पार्थ आणि मानिनी तेव्हा आता मानिनी काव्याला म्हणते की माझ्या मुलापासून लांब राहायचं, माझ्या मुलाचा हात परत कधी धरायचा नाही. आणि मग इथे मानिनी म्हणते अजिबात माझ्या मुलाला खेटायचं नाही. आता इकडे जीवा म्हणतो की मी एवढं सगळं प्रेझेंटेशनमध्ये नाव कमवून आलं आहे, फंडिंग मिळालं आहे, कॉंग्रॅच्युलेशन नाही करणार का नंदिनी तुम्हाला? तेव्हा मात्र नंदिनी म्हणते हो करणार ना. तेव्हा नंदिनी हात पुढं करते तर जीवा हात लवकर पुढे करत नाही, परत जीवा हात पुढे करतो, परत नंदिनी मागं घेते. तर आता दोघं नंदिनी जीवाला कॉंग्रॅच्युलेशन करत असते. तर आता मात्र नंदिनी जीवा म्हणतो की हे सगळं खरंच शक्य झालं ते तुझ्यामुळे झालं नंदिनी, आणि आज मला खूप मोठं व्हायचं आहे, माझे सगळे स्वप्न पूर्ण करायचे आहे आणि यासाठी मला तुझी साथ हवी आहे. आणि माझं प्रेझेंटेशन कसं झालं, मी काय केलं हे तुम्हाला विचारणार नाहीस का का नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते हो विचारणार ना. तेव्हा आता इथे जीवा म्हणतो की आता मस्तपैकी नंदिनी म्हणते चहा आणू का तुमच्यासाठी? तेव्हा आता जीवा म्हणतो की मस्तपैकी आपल्यासाठी चहा घेऊन ये आणि अजून तुला सांगायचंच राहिलं मी काय काय केलं. तेव्हा ना इथे जीवा म्हणतो की तिथे गेलो आणि माझं लॅपटॉपचा चार्जर, माझा लॅपटॉप स्विच ऑफ झाला, चार्जरच मिळेना. तेव्हा मात्र मी सगळीकडे कॅफेमध्ये विचारलं चार्जर कुणाकडे आहे का, तेव्हा तिथे कुणीच नाही मिळालं. तर मागून आवाज आला की माझ्याकडे आहे, बघतो तो काय. आणि मग त्यांनी मला चार्जर दिलं आणि वरून मला सांगितलं की तू काय करतोस. आणि मग त्यांनी सांगितलं की तू माझ्या कंपनीमध्ये तुझं प्रेझेंटेशन देऊ शकतो. त्यांनी मला संधी दिली आणि मग काय, मी लगेचच प्रेझेंटेशन द्यायला गेलो आणि माझं प्रेझेंटेशन त्यांना आवडलं. काही थोडं 2-3 गोष्टी आहे त्यांनी मला सांगितल्या, ते मी करून घेईल, पण मला खूपच खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी मला ती माझं प्रेझेंटेशन देण्याची संधी दिली आणि मी ते करू शकलो. नंदिनीमध्ये तर खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात, एखादी गोष्ट ठरवली तर ते करू शकता. तेव्हा नंदिनी म्हणते तुम्हाला भीती नाही वाटली का? जेव्हा मग तो खूप भीती वाटली होती, पूर्ण ACमध्ये मला घाम फुटला होता, तरीही मी माझं प्रेझेंटेशन पूर्ण केलं. आणि आता मात्र नंदिनी म्हणते हो, पण तुम्हाला ज्या माणसाने जे काम दिलं तो कोण होता ते राहूनच गेलं, ते सांगा बघू कोण होता. तेव्हा नंदिनी म्हणते तुझ्या तर जीवा सांगतो की ते कोण होते तुला सांगू का? तर जीवा म्हणतो ते तुझ्या वडिलांचे आणि माझ्या वडिलांचे बॉस भास्कर काका होते. आता नंदिनीला पण प्रश्न पडलेला आहे, भास्कर काका जीवाला भेटलेले आहे. आता मात्र इकडे इथे मानिनी आणि पार्थ दोघेही बोलायला आलेले असतात. तेव्हा जीवा पार्थ म्हणतो की आई सांग आता बघू तुझ्या मनामध्ये काय चाललेलं आहे, तुला युगचं टेन्शन आलेलं आहे का? तर मानिनी म्हणते नाही रे तसं काही नाही. मग तुला नक्कीच जीवा आणि नंदिनीबद्दल टेन्शन वाटत आहे का? अगं जीवा असाच मस्तीखोर आहे, पण नंदिनी आहे ना त्याला सांभाळण्यासाठी, तर त्याची काळजी करू नकोस आणि काही वाटलं तर आपण समजून सांगूया त्यांना. तर मानिनी म्हणते नाही रे, जीवाचं नाव देखील घेतलं कमी. आता मात्र परत पार्थ म्हणतो की तुला मला माहिती आहे, तुला रम्या आणि आत्याबद्दल बोलायचं आहे. अगं त्यांचं जाऊ दे, कशाला उगाच एवढं टेन्शन घेते, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तेव्हा मानिनी म्हणते नाही रे तसं काही नाही. मग पार्थ म्हणतो आई तुला नक्कीच काव्य आणि माझ्याबद्दल बोलायचं आहे का? तर मानिनी गप्प राहते. तितक्यात आता कामवाली येते कपडे घेऊन. तेव्हा आता ती म्हणते की कपडे आणलेले आहे आणि मग ते कपडे बघतो काव्याचा ड्रेस असतो आणि काव्याच्या ड्रेसवर एक डाग लागलेला असतो. तेव्हा पार्थ म्हणतो ताई हे काय आहे, काव्याच्या ड्रेसवर हा डाग कसला आणि हा निघाला नाही का? अरे काव्याचा हा फेवरेट ड्रेस आहे आणि आता त्याला असा डाग पडला, हे कसं काव्याला आवडणार नाही, तर मी पैसे देतो तुम्हाला. तर ती म्हणते मी परत धुवून काढेल, पण पार्थ म्हणतो नाही हे घ्या पैसे, हा ड्रेस तुम्ही ड्रायक्लिनलाच टाका. हे बघून मानिनी म्हणते काव्याच्या ड्रेसवरचा डागसुद्धा पार्थ सहन करू शकत नाही, तर मी काव्याबद्दल सांगितलं काव्याच्या चारित्र्यावरचे डाग पार्थ कसा सहन करू शकेल. आता मात्र इथे पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इथे वसुंधरा आणि रम्या आता नंदिनी वसुंधराला म्हणते की आत्या, तुम्हाला जर तुम्ही काही केलं माझ्या फॅमिलीविषयी तर मी तुम्हाला नक्कीच घराबाहेर काढेल. आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की वसुंधराने इथे नंदिनीला चॅलेंज केलं आहे. बघ नंदिनी, तुझा कसा डाव उलथा पालथा करून पाडते आणि तुलाच या घरातून बाहेर कशी काढते बघच आता. आता पुढील भागामध्ये खूप इंटरेस्टिंग असा भाग आता येणार आहे. त्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला कनेक्ट राहा.